हॉटेल बाकीची सर्वे सर्व आज वार सोमवार तीस सहा आपण सोमवारची सुट्टी जाहीर केलेली आहे पण काय इडो पडायला लागल्यामुळं खास आपण इडो तयार करायला लागलो खास आज मी गरिबीतून मोठा झाल्यामुळं आणि आज आमचं हॉटेल चांगलं चालायला लागल्यामुळं काही इथेच लोकलचे काय इथल्या जवळच्या लांबच्या गावाचे येऊन पाच दहा जण येते पांढ करून मताहून दरादारी करून त्याच्यानंतर येऊन स्वतः व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकायला कारण की हाटील बदनाम हवं या हाटीच नाव जे पुढे चाललंय ते कसं बदनाम होईल एखादा गरीब कसा वरी चाललेला आहे त्याला कसं खाली आणायचं त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला तरा द्यायला चालू केलेला आहे त्या दिवशीच का आणा हे पांड ज्या दिवशी झाली त्या दिवशी आमदार नर डब पॅक झालेलं होतं अक्षरशः नर डब केलेलं होतं त्यानं स्वडता सोडत नव्हता ती व्यापारी शूर करणार थोड्या वेळ कॅमेरे काढून तरी पण काय म्हणजे असे सोडायला लागले की निस्कारण काय कारण नसते त्याला स्वतः भांड करते तयार करायला लागले त्याचं काय जर बी नसताना म्हणजे निस्कार आम्ही जाय घर असतो निस्कारण पाच सहा जण येते त्यातले एक जण हिडिओ बोलून पाच जण बांड करायला लागतात आमच्या सगळं त्याला कारण नसते त्याला काय नसते आणि आमची इथं गर्दी असल्यामुळं आपण तो मी देताना सांगतो की अर्धा तास रेटिंग आहे एक तास वेटिंग आहे तरी मी गे काय करत नाही घेताना घेते परत बांड करते मला सांगा आज कितीतरी हॉटेल आहे आपल्या दाराची तिथे मी पाच सहा हॉटेल आहे तिथे मी गर्दी असते आमचा हॉटेल बंद असते तिथली का भांडायची एडिओ पडत नाही हॉटेल बाकी श्रीचेच भांडायची एडिओ हॉटेल बाकी श्रीलाच काय झालेलं ती एडिओ काय म्हणून पडते कारण की हॉटेलचं नाव बदनाम करून हॉटेल कसं लवकर बंद करण्यात येईल एखादा गरीब एखादा मराठी उद्योग कसा कुठं चाललाय त्याला कसं खाली खेचायचं ह्या प्रयत्नाला प्रत्येक व्हिडिओ माझा टाकायला व्हायरल करायला लागले त्यासाठी खास आमच्या सुरक्षेसाठी मला फोन बी आले त्याच्यावर दोनदा चारदा फोन आले की जी, जीव मारू तुमच्या नवरा रुला खलासूस करू तुम्हाला असं करू त्या यासाठी खास आम्ही तीन बाउन्सर लावलेले आहेत आमच्या आमच्या सुरक्षेसाठी खास डायरेक्ट काल आम्ही पुण्यावर तीन बाउन्सर मागवले कारण की, की आमच्या जीवाला का आम्हाला सारखी फोन धमकी आम्हाला काय लिहता वाचता येत नाही त्याच्यामुळं प्रत्येक जण आम्हाला धमकी देत आहे कोण येऊन शिव्या देऊन चालले त्याच्यामुळं व्हिडीओ जास्त पडण मात्र आमचे व्हायरल व्हायला लागलेत आज बघा हवा तुम्ही आठवड्यात ना दोनदा तीनदा आमचेच पडते पडतात दुसऱ्या हॉटेलवाले व्हिडिओ पडत नाही हे मेन मुद्दा आहे म्हणजे सोशल मीडियावर सध्या हॉटेल बाकी श्री चर्चेत आहे नाव आहे आज नाव केलेलं आहे आपण कामुळे नाव केलेलं आम्ही आम्ही एक टायमाला जेवतो एक एक टायमाला आम्हाला जेवण भेटत नाही ना पाणी भेटत नाही ना चहा भेटत नाही आज नवरा इतकी मेहनत करता हिशेब नाही आमच्या पशी आज रक्ताचं पाणी केलेलं आम्ही तरी पण म्हणतो की हॉटेल बाकी श्रीलाच फोकस का केल्या आहे त्याच्यावर माणसाने गोर केलं पाहिजे अशी माझी एक इच्छा आहे आज बघा तुम्ही आठ दिवसाखाली बांड झाली ज्या टायमाला मालकिरीला नारण्याला पॅक जर धरलं होतं आमच्या एक वेटरला शिवे दिल्यावर ते वेटर सगळं बांध झालेली होती ते मारामारीचा कोणी रेडिओ पण असं त्याचं मेन कारण ते कोण बघत नाही हॉटेल ना असं केलं तसं केलं तेवढंच आज कितीतरी नामची हॉटेल आहेत त्याची रेडिओ आजपर्यंत कापुरली नाहीत कारण की हॉटेल हो हो बाकीशिर कोणची रेडिओ घेतली हॉटेल हो बाकीशिरेला लांब चालला आज पुण्यात गेला आज इकडे गेला आज तिकडे गेला आज चर्चा व्हायला आले हॉटेल बाकी शिरली म्हणून निस देण्यासाठी कोणीतरी असेच पैसे देऊन खास आम्हाला त्रास देण्यासाठी माणसं पाठवते आणि त्याच्या छेडो परत काढून दुसऱ्याच्या अफणवरनं एक अफडवरन बरोबर किल करते आमच्याच नावाच्या त्याच्यामुळं सगळ्यांना माझी तर रणजे आपल्याला बाकी एक कोणतीस माणसाचं आमच्यापासनं घरच आहे त्यांचं ते गर्व बंद करण्याचा हिशेब पूर्ण आहे माझी तरतरीची जिल्हती आहे कारण की आज आम्ही कमवत आहोत आज आम्ही काय लोकांपेक्षा कमी पैशात अडीचशे रुपयात चांगलं जेवण देतो मटण भरपूर देतो त्याच्यामुळं काय जणांना जण होते कारण की लोक पहिल्या तर चार दोन पीसी कोण मटन देत होते त्याचे पाचशे रुपये घेत होते आज आम्ही अडीचशे रुपयात चांगलं जेवण द्यायला लागला त्याच्यामुळं फड्यात चालू जायचं आमच्या हॉटेल भाग्यश्रीला त्याच्यामुळं जितके किड टाका लागल्यात त्याच्यावर कोणी लक्ष देऊ नये ही तर विनंती आहे हॉटेल भाग्यश्री नाच करतो का जेव्हा असलं आमचं हॉटेल श्री